रामकृष्ण हरी माऊली. यावर्षी दसरा सण 2 ऑक्टोंबरला येत आहे. या दिवशी आपट्यांच्या पानांचा मान असतो व पूजासुद्धा आपट्यांच्या पानांची आपण करत असतो. आपट्यांचे पानं लक्ष्मीप्राप्ती, इच्छापूर्तीसाठी व विजयप्राप्तीसाठी आपण अडीच पानांचा उपाय करायचा आहे. हा उपाय दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे व तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करायचा आहे. यासाठी आपट्यांची पानं देवासमोर किंवा देवघरात पूजा करताना आपण ठेवतच असतो, तर पूजा करून घ्यायची आहे. प्रत्येक देवाजवळ एक एक पान ठेवून आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर ज्यावेळेस आपण सर्व पाने उचलू त्यावेळेस अडीच पाने उचलायची आहे आणि त्या पानांची पूजा करायची आहे. हा उपाय प्रभावी आहे, विजयप्राप्तीसाठी आहे. विजयप्राप्तीसाठी ही पाने तुम्ही सोबत ठेवू शकता किंवा तुमच्या शुभकार्याला सुद्धा तुम्ही हे पाने सोबत ठेवू शकता. तुम्ही जर हा उपाय लक्ष्मीप्राप्तीसाठी करत असाल तर तिजोरी किंवा पर्समध्ये तुम्ही ही आपट्याची पाने ठेवायची आहे किंवा कामात यश मिळावं म्हणून जर करायचे असेल त्यासाठी सुद्धा स्वतःजवळ ठेवा. हा उपाय घरातील प्रत्येक सदस्यसुद्धा करू शकतो व हा उपाय फक्त वर्षातून दसऱ्याच्याच दिवशी करायचा आहे. ही पाने आपल्याकडे वर्षभर तशीच ठेवायची आहे आणि दुसरा दसरा आला की नवीन उपाय करायचा आणि जुने पाने ही तुम्हाला तुळशीला टाकायची आहे. तुम्ही ज्या देवाला मानता जसे विठ्ठल रुक्मिणी, श्री स्वामी समर्थ, श्री गणेश, दत्तात्रय, तर देवाकडे अडीच पाने घ्यायची, देवासमोर ठेवायची, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि परत पानं हातावर घ्यायची आणि मंत्र म्हणायचा आहे. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असे मंत्र 11 वेळा आपल्याला म्हणायचे आहे. हा मंत्र अत्यंत पवित्र मानला जाणारा आहे. हा मंत्र महासरस्वती, महाकाली आणि महालक्ष्मी या तीन प्रमुख देवींचा आशीर्वाद प्राप्त करून देतात आणि एक वेळा विजय सूक्त म्हणायचे आहे. त्यानंतर तुम्ही ज्याही देवाला पानं ठेवली आहे ती पाने दुसऱ्या दिवशी उचलून घ्यायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी असेल तर पर्समध्ये किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा आणि विजय प्राप्तीसाठी असेल तर सोबत ठेवा. एखादं काम होत नसेल किंवा एखादं कार्यामध्ये भरपूर अडचणी येत असतील तर उपाय करा आणि तुमच्याबरोबर ही पाने नक्की ठेवा. विजय सूक्त म्हणताना तुम्हाला जर येत नसेल तर तुम्ही यांच्याबरोबर म्हणू शकता.
ॐ शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविज्ञानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्.
ॐ जितस्माकमुद्दिभन्मस्माकं मृतस्माकं तेजोस्माकं ब्रह्मस्माकं स्वरस्माकं यज्ञोऽस्माकं पशोस्माकं प्रजास्माकं वीरास्माकं तस्माद् निर्भजाम मुमुष्यायणमुष्याः पुत्रमस्सो यः सागरायाः पाशान्मामोचि स्वभूत्या पाशान्मामोचि सनिमृत्या पाशान्मामोचि पराभूत्यां पाशान्मामोचि देवजातीनां पाशान्मामोचि बृहस्पतिः पाशान्मामोचि ऋषीणां पाशान्मामोचि हर्षयाणां पाशान्मामोचि अग्निरसानां पाशान्मामोचि अथर्वाणां पाशान्मामोचि ससोदमासनां पाशान्मामोचि सहोरात्र्यो पाशान्मामोचि द्याव्या पृथ्वीः पाशान्मामोचि इन्द्राग्नियो पाशान्मामोचि समित्रावरुण्यो पाशान्मामोचि राज्ञो बलस्य पाशान्मामोचि स्मृत्योः षड्विशात् पाशान्मामोचि तस्येदं वर्चस्तेजः प्राणः मायुर्नेविष्टया नियमेन धारचं पातयामि जितस्माकमुद्दीभन्मस्माकं दुष्टा विश्वाः पृतना आर्ति तदग्निराहतं दोषोम हा अपुषामादत् सकृतस्य लोके अगन्मः स्वः स्वर्गमन स सूर्यस्य ज्योतिषागन्म वसो भूयाय वसुमान यज्ञो वसु वशिष्याय वसुमान भूयास वासुमेधै. ओम शांती शांती शांतिः.